नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. आमच्या जिल्ह्यामध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत रमेश आबा, यांचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला आणि तुम्ही तो बघितला की नाही मला माहीत नाही, पण मला या व्हिडिओबद्दल बोलायचं आणि हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरून दाखवायचा अशी खूप इच्छा होती, पण वेळ नसल्यामुळे मी ते केलं नाही. त्यांनी हा इलेक्शनच्या मतदानाच्या दुसऱ्या दिवशीच पोस्ट केला होता आणि त्यांच्या व्हिडिओमधून एका समाजप्रेमी कार्यकर्त्याची एक हळहळ व्यक्त झाली की समाजाची नीतिमत्ता कुठे गेली, राजकीय नीतिमत्ता कुठे गेली, कुठल्या पातळीला खाली पडली आहे, हे त्यांनी त्यातून व्यक्त केलेलं होतं. तर हा व्हिडिओ तुम्ही बघावा अशी माझी इच्छा आहे आणि रमेश आबांचा व्हिडिओ झाल्यावर मी परत बोलतो.
नमस्कार मित्रांनो, काल विधानसभा 2024 महाराष्ट्र राज्याची निवडणूक पार पडली. धोधो पैशांचा पाऊस पडला, धोधो पाऊस पडला. काल अमेरिकेच्या एका TV चॅनलने एक बातमी दिली मित्रांनो, की महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये या देशाच्या जगाच्या भूतलावावर जेवढी पैशांची वाटप झाली नाही तेवढी महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये वाटप झाली मित्रांनो. जळगाव जिल्ह्यामध्ये तर अक्षरशः पैशांचा पाऊस पडत होता. काल पाचोऱ्या तालुक्यामध्ये 12-1 वाजेपर्यंत जेवढं मतदान झालं पाहिजे होतं त्याचं 20% सुद्धा मतदान झालेलं नव्हतं मित्रांनो. आणि नंतर 3 नंतर पावसाचा पाऊस जसा पडावा तसा पैशाचा पाऊस पडला आणि रात्री 10 वाजेपर्यंत मित्रांनो मतदान चालू होतं. मला सकाळी एक रिटायर पोलीस अधिकारी भेटले. त्यांनी सांगितलं, रमेश आबा, माझ्या आयुष्यात मी 37 वर्ष पोलीस खात्यामध्ये नोकरी केली. त्या 37 वर्षाच्या कालखंडामध्ये कधी एवढा पैसा वाटला गेला नाही तेवढा हा पैसा इथे पैसा वाटला गेला. हा पैसा कोणाचा होता मित्रांनो? जो महाराष्ट्र विकला गेला आपला गुजरातला, त्याची जी किंमत मिळालेली होती ना, तो पैसा होता मित्रांनो. मित्रांनो, विचार आपल्याला करायचा आहे, कशा प्रकारची निवडणूक झाली. आमच्या जळगाव ग्रामीण मतदारसंघात तर मित्रांनो पैशांचा पाऊस तर पडलाच, पण दुसरी एक निवडणूक नीती आखली गेली की मी तर पैसे वाटेल, मी हजार हजार 2-2 हजार रुपये फुलीप्रमाणे पूर्ण मतदारसंघामध्ये पैसे वाटेल, पण विरोधी पक्षाच्या उमेदवाराचे प्रतिनिधी गावात बी पोहोचले नको पाहिजे, त्यांच्या मतदान याद्या बी नको पोहोचले पाहिजे.
म्हणून रोडवर फाट्यावर 10-10 गुंड लाठ्या काठ्या घेऊन गाड्या चेक करत होते, मारहाण करत होते. काल 10-20 लोकांना मारहाण झाली. माझी स्वतःची गाडी फुटली. मी त्याचं भांडवल करणारा माणूस नाही, मी लढणारा माणूस आहे. माझी गाडी काल 10:30 वाजता फुटली. रात्री 3 वाजेपर्यंत मी पोलीस स्टेशनला होतो. पोलीस स्टेशनचे कागदपत्राची FIR मी सकाळी 5-5:30 वाजेपर्यंत ते सोशल मीडियावर व्हायरल केले. सकाळी 6:30 वाजता, 6 वाजता आंघोळ, 6-6:30 वाजता आंघोळ केली आणि सकाळी 7 वाजता मी पाळधी बूथवर उभा होतो. मित्रांनो, त्याचं मला कौतुकही करायचं नाही आणि त्याविषयी बोलायचं नाही, परंतु विरोधी पक्षाच्या उमेदवाराचे मतदान याद्या सुद्धा पोहोचायला नको पाहिजे अशा प्रकारची निवडणूक होते. मित्रांनो, एक 75 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक मला सकाळी भेटले आणि त्यांनी सांगितलं की माझ्या आयुष्यात असे पैसे वाटण्याची निवडणूक मी बघितलेली नाही. मित्रांनो, माझा शेतकरी बापाला, माझ्या त्या बेरोजगार तरुणाला प्रश्न आहे, माझ्या त्या लाडक्या बहिणीला प्रश्न आहे, शेतकरी राजा, तू जर ह्या निवडणुकीमध्ये पैसे घेतले असतील माझ्या बापा, तर तुला आता तो अधिकार कुठे राहील की माझ्या शेतीला भाव भेटत नाही. बेरोजगार तरुणा, जर तू पैसे घेऊन नच मतदान केलं असेल मग तुला मग नोकरी मिळत नाही, याचा बोलण्याचा अधिकार तरी तुला कुठे राहणार आहे? माझ्या लाडक्या बहिणी, जर तू खरंच पैसे घेऊनच मतदान केलेलं असेल तर मग महिलांवर अत्याचार झाला म्हणून आवाज उठवण्याचा अधिकार माझ्या बहिणी तू कुठे राहिलेला आहे? मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी लाखो लोकांनी आपलं जीवन अर्पण केलं या देशाला. वरून जर ते बघत असतील आणि म्हणत असतील, अरे यांच्यासाठी मी बलिदान दिलं. मित्रांनो, मला आज माफी मागायची आहे, मला बाबासाहेबांची माफी मागायची आहे. बाबासाहेब, तुम्ही आम्हाला जो मतदानाचा अधिकार दिला, आम्ही नाही किंमत करू शकत हो त्याची. कोणी हजाराने, कोणी 2000ने, कोणी 200ने, कोणी 500ने, कोणी दारूच्या बाटलीवर, कोणी मटणाच्या बोटीवर विकलं जात आहे. बाबासाहेब, बाबासाहेब आम्हाला माफ करा. शहीदांनो, आम्हाला माफ करा. तुम्ही जे आम्हाला ज्या लायकीचे समजत होते, खरंच आम्ही त्या लायकीचे नाहीये. आम्हाला माफच करून द्या बाबासाहेब. तुम्ही माझ्या देशासाठी शहीद झाला नन्नू, तुम्ही आमच्यासाठी शहीद झालाय, पण आम्हाला माफ करा.
फार वाईट परिस्थिती आहे. निवडून आलेल्या सर्वांना मी 23 तारखेला निवडून आल्या सर्वांना शुभेच्छा देईल आणि सांगेल की जर आपल्या परिवारासाठी, आपल्या पोरांसाठी, आपल्यांसाठी प्रॉपर्टी कमवणे बाद झाली असेल तर आता थांबा. आता माझ्या या भोळ्या भाळ्या जनतेसाठी, भोळ्या बाबड्या जनतेसाठी, माझ्या शेतकरी बापासाठी, माझ्या बेरोजगार तरुणांसाठी, माझ्या महिलांसाठी, माझ्या दीनदलित गरिबांसाठी, दुबळ्यांसाठी, वंचितांसाठी आपण ही पुढची सत्ता गाजवावी आणि वापरावी अशी मी विनंती करेल. मित्रांनो, माझे विचार जर आपल्याला आवडत असतील तर आपला रोखठोक रमेश माणिक पाटील म्हणून हा माझा नंबर सेव्ह करून घ्या.
तर मित्रांनो, तर हे होते रमेश आबा, आमचे जळगाव ग्रामीण मतदारसंघामधले आहेत हे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे एक कार्यकर्ते आणि चांगलं नेतृत्व आहे स्थानिक पातळीवर आणि रिजनल पातळीवर त्या तालुक्यामध्ये ते रिप्रेझेंट करतात. त्यांचे हे विचार आहेत आणि माझंही यांच्या विचारांशी सहमतीच आहे. ऑब्व्हियसली जे जे सेन्सिबल लोक आहेत, ज्यांना लोकशाहीप्रती, समाजाप्रती, संविधानाप्रती आस्था आहे, अशा लोकांना काहीच हरकत नाही या विचारांशी सहमत व्हायला. तर असा नोटांचा पाऊस पाडायचा आणि विरोधकांना पैसे वाटू द्यायचे नाहीत. पैसे वाटणं सरसकट चुकीचं आहे, पण आपण वाटायचे आणि त्यांना वाटू द्यायचे नाहीत. अशी जी पॉलिसी महाराष्ट्रात, जळगाव जिल्ह्यात लागू झाली सत्ताधाऱ्यांकडून, विशेषतः जे गुवाहाटीला पळून गेले होते अशा नेत्यांकडून, गुवाहाटीतले जे राज्याशी गद्दारी करून जाणाऱ्या लोकांनी, त्यांच्याकडून या अशा पॉलिसीज झाल्या आणि त्याची त्यांनी खंत व्यक्त केली आणि आपल्याला निकाल दिसतोच आहे. ज्याच्या नोटा पोचल्या, ज्याच्या जास्त नोटा पोचल्या त्यांना जनतेने मतदान केलेलं दिसतंय आणि EVMच्या मशीन पण काही अदलाबदल झालेल्या असल्याचे इकडून तिकडून सोशल मीडियामधून रिपोर्ट्स येत आहेत. हे सगळं मॅनिप्युलेशन झालेलं आहे, सुप्रीम कोर्टापासून ते मतदार राजापर्यंत सगळं. तर ह्याच्यावर जरा थोडं लाँग टर्म आता विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि रमेश आबांचा हा व्हिडिओ काही लोकांना तरी प्रेरित करो अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.